हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास रथसप्तमी या व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, शिशिर ऋतू, माघ मास, शुक्ल पक्ष, अर्थात मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी रथसप्तमी आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो भगवान विष्णूचा अंशावतार अर्थात कश्यप ऋषी व त्यांची पत्नी आदिती यांच्या पोटी या सूर्य देवतेचा जन्म झालेला आहे. आजच्या रथसप्तमीच्या दिवशी माघ शुक्ल सप्तमी जन्मदिवस, यालाच आपण रथसप्तमी असे म्हटले आहे. भगवान विष्णूद्वारा प्राप्त सात घोड्यांचा हिरेजडित रथ, रथांचा सारथी गरुडाचा मोठा भाऊ अरुण असतो मित्रांनो. आणि सूर्यनारायण सदैव या रथावर रथामध्ये आरूढ झालेले असतात आणि त्याच गतीने ते आकाशामध्ये भ्रमण करत असतात. मित्रांनो मित्रांनो सर्व प्रकारची समृद्धी व आरोग्य प्राप्त होण्यासाठी या दिवशी सूर्योपासना करावी असा आपला हिंदू धर्माचा संकेत आहे. अर्थात पवित्र जलाशयात सूर्योदयापूर्वी स्नान करायचे आहे, गंगा कवच म्हणत. जर नसेल आपल्या गावामध्ये अशी किंवा जवळपास, तर मग किंवा आपल्या घरीच ना स्नानाच्या कोमट पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाकून आपण सूर्योदयापूर्वी स्नान करावे. मित्रांनो, भगवे वस्त्र अर्थात सोवळे, भगवे सोवळे आणि माझ्या मातभगिनी असतील तर त्यांनी भगव्या रंगाची जर साडी वगैरे असेल तर अवश्य धारण करावी. आणि या वस्त्रधारणा करून अशा प्रकारची सूर्याला सूर्योदयी अर्घ्य द्यायचे. तांब्याच्या छोट्या तांब्यातील पाण्यामध्ये थोडे हळद, कुंकू, अक्षत, लाल फूल, गंगाजल, चंदन, कापूर आणि पाणी इत्यादी टाकून अर्घ्य द्यायचे आहे. यावेळी सूर्य गायत्री मंत्र म्हणा किंवा गायत्री मंत्र म्हणा किंवा सूर्याची बारा नावे आपण म्हणत जरी अर्घ्य दिला सूर्याचा तरी चालेल मित्रांनो. पण हे तिन्हीपैकी एक कुठले तरी आपल्याला घ्यायचे आहे. यानंतरच सेवा सूर्याची करायची असेल आपल्याला तर आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टक, सूर्यकवच इत्यादी पठन व श्रवण करावे. कारण पठन करायला हे आपल्याला संस्कृत भाषेमध्ये असणार आहे. ते कठीण जात असेल तर फक्त आपण श्रवण करायचे मोबाईलमधून डाउनलोड करून किंवा सर्च करून.
यानंतर किमान बारा सूर्यनमस्कार काढायचेत आपल्याला. जर आपली ही रोजची सवय असेल तर उत्तम आहे मित्रांनो, जर नसेल तर निदान आजच्या दिवशी बारा सूर्यनमस्कार पण काढायचे. समर्थ रामदास स्वामी रोज बाराशे सूर्यनमस्कार काढत होते मित्रांनो, त्यामुळेच त्यांना भव्य दिव्य असे शरीर यष्टी लाभली होती मित्रांनो. जर आपल्याला हा पुरुषार्थ कायम ठेवायचा असेल तर नक्कीच आपण सूर्यनमस्काराचा अवलंब करावा मित्रांनो, याने आपल्याला आरोग्याची प्राप्ती होईल. आणि हे सूर्यनमस्कार आपण सूर्योदयी काढायचे आहेत, अर्थात सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर. यानंतर आपण मातीच्या छोट्या बोळक्यामध्ये गाय दूध, मूठभर तांदूळ व साखर टाकून उतू जाऊ द्यायचं आहे आणि हे शिजू द्यायचे हे मटेरियल जे आहे ते, आणि हाच प्रसाद म्हणून सूर्याला दाखवायचा आहे आणि नंतर तो घरातील सर्वांनी भक्षण करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, मकर संक्रांतीपासून आपले राहिलेले हळदी कुंकू व तिळगुळ देणे घेणे तसेच लहान मुलांचे बोरणे समारंभाचा आजचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. तर या दिवशी आपल्याला हे संपन्न करायचे रथसप्तमीच्या दिवशी, आणि यानिमित्त काही धर्म आपण यथाशक्ती अवश्य करायला हवे. सत्पात्री ब्राह्मण देवतेला आणि गरजू किंवा गोरगरिबांना अवश्य आपण काही दानधर्म आपल्याला करायचा आहे. मग यामध्ये अन्न, वस्त्र आणि दक्षिणा इत्यादी येऊ शकतात मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. या रथसप्तमीच्या निमित्ताने मी सात मुद्दे आपल्याला या ठिकाणी सांगितलेले आहेत, ते आपण उद्या आचरणात अर्थात रथसप्तमीच्या दिवशी आपण हे आचरणामध्ये आणायचे आहे. धन्यवाद मित्रांनो. रथसप्तमी निमित्ताचा हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.